हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. बघा आमच्या इकडचं वातावरण एवढं गार पडलंय. सकाळच्या नऊ वाजल्या तर अजून उन्हाचा काय तपास नाही. वातावरण ढगाळ झालेलं आहे. समोर बघा हिरवीगार अशी ज्वारी आलेली आहे उगवून चांगली. आणि काल माझी तब्येत जरा बरी नव्हती, त्याच्यामुळे काल काय व्हिडिओ बनवलाच नाही. म्हणलं चला आज एक व्हिडिओ बनवा म्हणलं, कारण आपल्या घरी आलेले तर पाहुणे, आणि पाहुणे कुठले आहेत काय आहे ते पण तुम्हाला दाखवते आणि त्यांच्या संग आपण थोडंसं बोलू.
हं.
तर हा बघा सकाळी सकाळी व्हिडिओ करायला लागली हा.
हो. हाय. हं.
हा बघा ही भैया, त्याची आजी,
हं.
त्याची आजी आली. होय मावशी, कसं आलाय तुम्ही आमच्याकडं?
म्हणलं राधाला भेटून यावं, बोलावं.
हा, पण काय झालं, अं, त्याच्या टायमाला आल्या मी झोपलेलीच होती आणि बाहेर मी आली पाणी प्यायला आहे ना.
हा. हा, तब्येत बी तुझी ठीक नाही. हा.
हा आली होती. तर ह्यो भैया दिसला अगोदर माझ्याकडे लय बघत होता टुकू टुकू. मी म्हणलं का बघायला लागलाय कोणाच ठाव आहे म्हणलं. मग तेवढं मी काय लक्ष दिलंच नाही. मग परत ह्या पण लय बघायला लागल्या माझ्याकडं. मग तरी पण मी म्हणलं चल जाऊ दे, रोडवरनं कुणी पण येतं जातं बघत असतात. कारण मला कुणी पहिलं भेटायला यायचं म्हणलं की फोन करायचे ना. आणि तुम ह्यांना काय फोन नाही केला काय नाही.
हम्म, हम्म, हम्म.
ह्या अचानक आज आल्या त्या पुण्यावरनं आल्या, ह्यांच्याकडे मोबाईल नंबर नाही काहीच नाही. नुसत्या व्हिडिओमध्ये त्यांना भाळवणी जीव रोडला एवढंच ऐकलं होतं है ना.
हा हा.
तसं तर माझा व्हिडिओ बघतातच. मग असं ते आल्या तर, तर कसं कसं आलं हो सांगा तर एकदा.
आधी आला हो टेंभुर्णीला.
हां
पुण्याहून टेंभुर्णीला आला हो. नंतर मग म्हणलं टेंभुर्णीहून म्हणलं तिथं टमटम ती बघितले, विचारलं कुठं ज- इकडं जीवरला, तर म्हणलं जीवरला जाता जाताच तुम्हाला माळवानी लागते म्हणलं ती.
हां
मग माळवानी लागते म्हणलं, आम्हाला तिथंच सोडा, आम्ही जात आहो.
माळवणी नाही भाळवणी.
माळवणी हा तेच. हा
आल्या आल्या भाळवणी पण म्हणायला ये ना, माळवणी का भाळवणी, माळवणी का भाळवणी असं करायचं.
हा हा, ते पण मला म्हणता येणार झालं.
तर अगोदर काय तर कुर्डुवाडीला गेलते वाटतं, पण कुर्डुवाडीतनं त्यांना सांगितलं की तुम्हाला टेंभुर्णीमधनं जास्त गाड्या भेटत्या आणि इथनं काय गाड्या नाही त्या.
हा
मग ती कुर्डुवाडीवरनं परत माघारी आली इकडं टेंभुर्णीला आणि टेंभुर्णीतून त्यांना विचारलं, पण त्यांना व्यवस्थित करा भाळवणी पण म्हणायला येईना.
हा हा येणार झालं हो.
हां मग जेऊरला जाणाऱ्या गाड्यांमध्ये म्हणजे बसलं वाटतं आहे का नाही.
हो.
मग त्यांना भाळवणीत आणून सोडलं. मग तिथून त्यांना कसं कळालं ते गावातच चालले तिकडं नाही का, आपल्या ज्योतिताईच्या तिकडं चालल्या होत्या, पण वाटत कुणाला तर विचारलं.
हा हा, असं गाडीवाले चालले होते, तर म्हणलं Radha Bhalerao कुठं राहते ते, तर त्याने म्हणलं इकडंच वरी राहते ते, इकडं कुठं चाललात खाली म्हणलं.
हां तिथून आणि काल तर भरपूर असं ऊन पण होतं, तसल्या उन्हातून ह्या चालत माघार रिटर्न आल्या.
तर मग अजून तिथून अर्ध्या रस्त्यातून वापस आलात. हा
सकाळी किती वाजता निघला होता तुम्ही?
हा, सकाळी आम्ही काय दहा वाजता निघला होता.
काल सकाळी त्या दहा वाजता निघल्या होत्या. माझ्यापाशी किती वाजता पोहोचल्या?
तीन वाजता.
तीन वाजता पोहोचल्यात. आणि बघा एखाद्याला जर आवड असेल ना एखाद्याची गाठ भेट घ्यायची तर तो माणूस का नाही आपण चुकल फसन कुठं तर हिंडायची वेळ येईल अशा गोष्टींचा अजिबात काय विचार करत नाही. थेट पुण्यात तर निघल्या, इथं त्यांना म्हणजे सुधारलं नाही की कुठं उतरायचं, त्या डायरेक्ट कुर्डवाडीत उतरल्या. पण तिथं सांगितलं त्यांना की जेऊरला जायला गाड्या इथून नाही, तुम्हाला टेंभुर्णीला जायला लागेल. परत तिथून रिटर्न त्यांना दुसरी गाडी पकडून टेंभुर्णीत आल्या. आणि आमच्या इकडं पहिली गोष्ट तर गाड्या पटकन भेटत नाहीत, तरी पण एवढी म्हणजे त्यांना धावपळ करून त्या माझ्याकडे आल्या.
भेटत नाही हो.
तीन वाजता आल्यावर मग माझी तब्येत बरीच नव्हती आहे का नाही, झोपूनच होते.
हा, तू झोपूनच होती. हा.
मग आता उठले, आपले ज्योतिताई पण होत्या इथंच, मग त्यांना चहा नाश्ता केला, स्वयंपाक केला, मग ही जेवली, मग ही चालली होती. मग आम्ही नको जाऊ म्हणलं, आजच्या दिवस राहा उद्या जावा, तसं पण मी एकटीच असते, मला पण भीती वाटते. मग रात्री आम्ही भरपूर अशा गप्पा पण मारल्या आहे का नाही,
हा हा.
रात्री भरपूर गप्पा मारल्या, मग झोपलो. मग आमच्या इथं झोप बीप आली का नाही?
हो आले ना, आपल्या घरच्या सारखंच.
हा ना.
हा, जसं काय मी मुलीच्या घरी आले.
आणि त्यांना हा त्या आता त्यांना पण मला मुलगी समजतात बरं का.
हा.
आता अशा सोशल मीडियाच्या माध्यमातून भरपूर नाती मला भेटली, काय सख्खी भेटली, काय सावत्र भेटली. सावत्री फक्त टोचून बोलतात आणि सख्खी अशी भरपूर मायादया करतात आहे का नाही. रक्ताच्या नात्यापेक्षा मानलेली नाती लय चांगले असते ते.
हो हो, म्हणले नाते जास्त असतात हो.
आणि भरपूर असे माझे नाते चांगले आहेत. तुम्हाला सांगते, मला बऱ्याच अशा कमेंट्स पण आल्या होत्या की राधाताई तुझी ती नाशिकची आई तेवढंच दिखावा केला का, परत नाही का आली. कसं आहे माहिती आहे का, माझी ती नाशिकची आई पण का नाही आजारी असते सारखी, आणि वयामानानं माणूस आजारीच पडतं आहे का नाही.
हं, पडतं हो ना.
आणि कसं आता पावसाळा झाला की पावसाळ्यात पण तसलं वातावरण, परत हिवाळा लागला आणि ती सारखे आजारी पण असतात.
हम्म.
तरी पण मला ते कोणत्याच कार्यक्रमाला अजिबात इसरत नाही, कोणत्याच कार्यक्रमाला इसरत नाही. मला कंटिन्यू फोन करणार हे ते. आमचं सहजासहजी तर बोलणं बी होत नाही, भेट होत नाही. भेट आमची फक्त दोनदा झाली असेल नाशिकचे.
हम्म.
म्हणजे भरपूर ती पण मला असे मुलगी मानलेले आहे. परत आपल्या आरतीताई झालं, त्यांना मला बहीण मानलेले आहे. आपलं रविदादा झालं, निलेश दादा झालं, असे भरपूर जण आहेत. आता कुणाकुणाची नावं घेऊ मी. आणि काय काय लोकांना मी सपोर्ट केला ना, त्या लोक तर कसं आहे माहिती आहे का, ते मोठे युजर आहेत, मोठे सेलिब्रेट आहेत. त्या ती कसं असतं माहिती आहे का, पैशाच्या मागं पळणार असतात काय लोक.
हो ना. हम्म.
तसली लोक लगेच उपकाराची का नाही परतफेड करून टाकतात. स्वतःचं चांगलं झालं की वळ ओळख सुद्धा देत नाही, ते ओळख देत नाहीत.
देत नाही ते हा ना. हा.
पण असे भरपूर आहेत की सोशल मीडियाच्या माध्यमातून काही नाती मला गरजेपुरती जोडली गेली, काही नाती का नाही त्यांना मला खरंच व्हिडिओसाठी नाही पण असं भरपूर जोडलेले आहेत.
हम्म. असं नातेवाईक जुडतायत की पाहुणे पाहुणेच बनतात की.
पाहुणे नाही सगळे का नाही असे सोशल मीडियाच्या माध्यमातून भेटलेले.
हा.
आपलं निलेश दादा झालं, आरतीताई झालं, उज्ज्वलाताई झालं, कोमल बनसोडे झालं, ते नाही का दोन्ही पायांना अपंग आहे ते, म्हणजे अशी भरपूर नाती मला जोडलेले आहे ते.
होय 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 हा.
मग आमचं कॉन्टॅक्ट होत नाही, जाणं येणं होत नाही, पण नाती आवर्जून आम्ही एकमेकीच्या वेळेला निभावतो.
हो ना.
म्हणजे सण सूद अं, वाढदिवस हे आम्ही आमच्यात असतात शुभेच्छा दे हे ते, बरे आहेस का, व्हिडिओ नाही आला, अशा चौकशा असतात त्या सारख्या.
हम्म. हा.
मग बघा ज्याला आवड असते ती माणूस कुठनं कुठं बी पोहोचतो. आता तुम्हाला कुठून जाय कुठं जायचं इथून?
उस्मानाबाद.
इथून उस्मानाबादला जायचंय. आता झालेलं आमच्या आंघोळ्या ही ती झाल्या, त्या बसलोय आता निवांत. चहा पण झाला आहे का नाही?
हो ना, हो.
आता नाश्ताही करायचा आणि मग बाकीचा व्हिडिओ तुम्ही परत ह्यांच्या ह्या- ह्याच्यावर बघा, कारण ह्या पण व्हिडिओ बनवतात एकदम फंटास्टिक व्हिडिओ आहेत बरं का. व्हिडिओ बघा त्यांचं पण. काय तुमच्या आयडीचं नाव आहे?
यश गाडे.
यश गाडे. हो काय पोराची आयडी आहे त्याचं, ही पण डीपी आहे आहे का ना?
हाय.
आणि ते ही नंबर सांग की
हम्म.
हां,
एकोणीसशे किती?
चौदा ब्याण्णव यश गाडे चौदा ब्याण्णव.
चौदा ब्याण्णव. पोहे खा, पोटभर खा. काय करावं, ह्यांना फिल्टरचं पाणी लागतं या आणि आम्ही बोरचं पाणी पितोया.
हा.
जारचं पाणी आणायला आपल्याकडं कोण नाही. मला गाडी झेपत नाही, त्यातमध्ये माझी तब्येत पण डाऊन आहे. त्या त्या बिसलरी सुद्धा परवडना झाली.
परवडत नाही हो.
कालपासून शंभर रुपयाची तर बिसलरी झाली असेल. वीस रुपयाला एक बिसलरी.
हा.
पाच सहा तर बाटल्या झाल्या असतील की.
हो हो, झाले कालच दोन चार आणल्या होत्या.
हे असं आहे, कुणाला सांगावं तर जार भरून आणून द्या. मग आपल्याकडे जार हाय, सगळं हाय, पण आणायचं कसं? आणायचं कधी?
आणताच येणार हम्म उचलायला बी येत नाही, आणायला बी येत नाही.
आणायला चेन नाही. रात्री भाजी ही कशी झालते
छान झालते एकदम फंटास्टिकच.
हाय ना?
हा, बाजरीच्या भाकरी.
बाजरीच्या भाकरी भाजी
जसं काय आम्ही हॉटेलात जेवायला.
<laughs> म्हणजे टेस्ट तशी लागत होते हाय का नाही?
हा, टेस्ट एकदम भारी.
आणि तुरा कोंबडीच आणली होती बरं का, चिकन फिकन काय आणलं नव्हतं.
हा, छान छान.
तर चला ह्यो व्हिडिओ इथं संपला आणि बघू दुसरा व्हिडिओ दुसऱ्या आयडीवर टाकलच मी. आ, काल व्हिडिओ टाकला नाही म्हणून म्हणलं चला ह्या आयडीवर व्हिडिओ टाकावा आहे का नाही?
हा हा हा.
तर चला बाय.